शैक्षणिक वर्षाच्या पहिल्या दिवशी अनेक शाळांनी मुलांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलंय, परंतु आपल्या पाल्याला शिक्षणाचं महत्त्व आणि गोडी निर्माण होऊन त्यांनी शालेय शिक्षणात आणि जीवनात थोर महापुरुषांचा विचार आत्मसात करून तो वारसा पुढे न्यावा या हेतूनं ढोल ताशांच्या गजरामध्ये रॅली काढून आपल्या मुलीला शाळेमध्ये प्रवेश देण्याचा अनोखा उपक्रम चिकलठाणा परिसरातील तुपे परिवारानं केलाय.
लहान मुलांना शिक्षणाचं महत्त्व आणि गोडी निर्माण होऊन त्यांना छत्रपती शिवाजी महाराज आणि फुले, शाहू, आंबेडकर थोर महापुरुषांचा विचारधारा आत्मसात करावे. मनुष्यांचा सर्वांगीण विकास करिता शिक्षण महत्त्वपूर्ण असून सर्व मुलांना शिक्षण मिळालं पाहिजे, म्हणून शिक्षणाची गोडी आणि महत्त्व पटवून देण्यासाठी चिकलठाणा येथील सुनील तुपे आणि सीमा तुपे या दाम्पत्यानी आपली मुलगी त्रिशा हिला शाळेच्या पहिल्याच दिवशी शाळेत पाठवण्यासाठी अनोखा उपक्रम राबवलाय. चारचाकी गाडीचा रथ सजवून त्यात छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमा लावून ढोल ताशांच्या गजरात चिकलठाणा येथे आपला निवासस्थानावरून रॅली काढत त्रिशा हिला तिच्या शाळेत दाखल करण्यात आलं. सर्व पालकांनी सुद्धा आपल्या मुलांना शिक्षण दिले पाहिजे आणि त्यासाठी त्यांना प्रोत्साहित केले पाहिजे असं आवाहन यावेळी तुपे परिवारानं केलं आहे.